नमस्कार, आपण पाहतात RK news.
परत चुकवणार नाही हे तुम्हाला शब्द देतो. त्याचबरोबर विधानसभा निवडणुकीमध्ये आज डोळ्यातलं पाणी आलं की ज्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्या माझ्या मायमाऊली, माझ्या लाडक्या बहिणीने जे मला अरे शिवाजी आम्ही तुझ्यासोबत आहे, भाऊ आम्ही तुम्हाला जिंकून आणू, या तुमचे शब्द, हे शब्द नव्हते, हा देवी स्वरूप आपल्या देवीच्या मुखातून आपल्याला हे आशीर्वाद होते. आणि खूप मला ते शब्द नाहीत, मी धन्यवाद म्हणणार नाही, thank you म्हणणार नाही, उपकार नाही, मला उपकार नाही, मी फेडू शकणार नाही, मला एवढं काम करायचं आहे. म्हणून रक्षाबंधनचा प्रोग्राम मी दरवर्षी कधी चुकवणार नाही, तुम्हाला शब्द देतो. त्याचबरोबर चंदगड गडहिंग्लज आजरा भागातून आलेल्या सर्वच महिला बंधू, महिला भगिनी, सर्व कार्यकर्ते, सर्वकारी बंधू यांचा पण दिवाळीनिमित्त आपला भाऊबीजेच्या शुभेच्छा देतो. त्याचबरोबर चंदगड आजरा गडहिंग्लजमधला ताई, हो ताई, या भगिनींचं तुम्हाला माहीत नसेल परिस्थितींचे असे, आम्ही नव्याण्णव टक्के शेतकरी कुटुंब. सकाळी उठल्यानंतर आपला चूळ भरणे, तंबाखू ठेवणे, मला आपला सासू सासऱ्यांची ज्योतिताई सेवा नाही करते गोष्ट वेगळी, सासू सासऱ्यांची सेवा करणे, त्या मुलाबाळांचं बघणे, शेण बुटी आणि नंतर मग ताई शेतात, आणि नंतर संध्याकाळी ताई पुन्हा एक परिस्थिती. ह्या बहिणी तुम्हाला दिसतात, तर या बहिणींच्या पायाच्या भेगा बघणार ना तर तुमच्या डोळ्यात अश्रू येते. या बहिणी नव्याण्णव टक्के शेतकरी कुटुंबाशी संबंधित बहिणी आहेत. यांच्या पायाच्या भेगा, यांची कंबर जागेवरती नाही आणि डोक्यावरती शेणाच्या बोटी आणि पेंडीचे भारे हे घेऊन यांची डोकी पण जागेवरती नाही. खरं तरीसुद्धा मी खूप नशीबवान आहे की आमच्या ग्रामीण भागातल्या महिला पूर्वी राजकारणामध्ये किती सहकार्य केलं मला माहीत नाही, कारण मी तर नव्हतं पाहिलं, कारण मी माझं तर पुण्य माहीत नाही मला, मी काय एवढं पुण्य नाही केलं, तर कुणाच्या पुण्यामुळे अशा बहिणी मला आणि माझ्या माऊली लाभलेत हे मला माहीत नाही. पुण्या माऊलींसाठी जोरदार टाळ्या वाजवून आपलं स्वागत करूया हीच विनंती करतो. पुढे आपल्यासाठी खूप काही करायचंय, मी बोलून दाखवत नाही. आणि त्याचबरोबर चंदगड मग भागातली सोळा धनगरवाड्यांची परिस्थिती आहे. कलेक्टर साहेब असतील, अण्णा असतील, मी आम्ही असं फिरलो, सोळा धनगरवाडे आमच्या माय माऊली लेकी काय अवस्था दिवस काढतात, शिक्षण पूर्ण अधुरे आहेत. आणि हे मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊच्या कानी घातल्यानंतर आज सगळ्या रस्त्यांना, सगळ्या रस्त्यांना, धनगरवाड्यामधल्या रस्त्यांना, कोलिक रस कोलिकचा असेल, सगळ्याच या आमच्या धनगरवाड्यातल्या बंधू बांधवांना भगिनींना एक चांगला रस्त्याचं नियोजन होते. फॉरेस्टमध्ये थोड्या अडचणी ते पण मार्गी लागते ताई. त्याचबरोबर ताई आज मला सगळं बदलायचं आहे. माझ्या आया बहिणीचे उपचारच्या संदर्भात आम्ही मेडिकल कॅम्प ठेवले आहे पहिला स्टार्टला. तर तेरा पेशंट आपले कॅन्सरग्रस्त निघाले, कॅन्सरग्रस्त तेरा पेशंट निघाले. तर आज ह्यांच्यामुळे फक्त या चूल भरून चूल पाणी ठेवून आपले जे मशाली लावतात आणि त्याची लाळ जाते आणि त्या लाळेमुळे खूप आपल्याला बहिणीला जागृत राहायला लागेल. आणि पुन्हा चांगली हॉस्पिटल आपल्या भागामध्ये शंभर बेडचं हॉस्पिटल चंदगड शहरामध्ये, कोवाड भागामध्ये पन्नास बेडचं हॉस्पिटल, तुर्या भागामध्ये पन्नास बेडचं हॉस्पिटल, त्यानंतर देसरीमध्ये आणि हलकर्णीमध्ये अशा चांगली हॉस्पिटल सुविधेची गरज आहे. आज तुम्ही ताई हे सर्व बघताय आपण, ह्या गोष्टी आपण पण कानावर घालतो. मी पण सातत्याने साहेबांच्या मागे लागायला असतो. खरं आमच्या ह्या लाडक्या बहिणी सुद्धा तिजोरी थोडीशी खाली केली. हप्ता आहे तो कधी देवाभाऊ असेपर्यंत आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीने कधी थांबणार नाही, तुम्हाला आई गावी देतो. आणि सगळ्या तुमच्यासाठी मला खूप काय करायचं आहे. केंद्रातली केंद्रातली काय जे असतील, राज्यातली असतील, देवाभाऊंच्या माध्यमातून असतील, चित्राताईंना अनेकदा शुभेच्छा येतो की ताई पुढच्या वेळा येणार तेव्हा मंत्री म्हणून यायचे शब्द येतो मला, हे शब्द आहेत आपले. पुढच्या वेळा ताई चित्राताई मंत्री म्हणून येतील तोपर्यंत ताई तुम्हाला मी चंदगडमध्ये आम्ही बोलत नाही, एवढा शब्द येतो. आणि तुम्ही मंत्री होणार आणि शंभर टक्के आम्हाला काय दराची रेख येते. ह्या रवळनाथ देव आमचा एकशे चौऱ्याऐंशी खेड्याचा मालक आहे, हा फक्त देव देतच राहतो एकशे चौऱ्याऐंशी गावाचा. त्याचबरोबर ताई हे सर्व बचत गट आपल्याला सक्षम करायचे आहेत. मी सगळी कामं करतो विकासाची, रस्ते केला, पाणीचं बघतोय, धरणांचं बघतोय, गडकिल्ले बघतोय. तर या मायमाऊली जिजाऊंचं मला कुठेतरी चांगल्या एक चांगलं त्यांना प्रत्येक बचत गटांना प्रत्येकाला मोठं एक चांगलं व्यासपीठ, त्यांना हाताला रोजगार हे उपलब्ध व्हावा याच्यासाठी आपली तुमची मदत लागेल. साहेब देवेंद्र फडणवीस साहेब, सीएम साहेब म्हणून, मुख्यमंत्री म्हणून सगळ्या बहिणीला सोबत आहे देवाभाऊ. आणि आज खास करून सांगतो, देवाभाऊंच्या नावाने जोरदार टाळ्या वाजवा. कालच मोठा आशीर्वाद त्यांना, तुमच्या आशीर्वादची गरज आहे. काल त्यांनी चंदगड विधानसभेमध्ये जेव्हा आपण गणगेतला मोठा मोर्चा नेला, तिथे काल घोषणा केली तेवीस हजार करोड. किती हजार करोड? तेवीस हजार करोडचा रस्ता नागपूरपासून गोव्यापर्यंत मंजूर केला. हा रस्ता चंदगडमधून जाणार आणि हा रस्ता गेल्यानंतर विकासाची खरी गंगा संपूर्ण चंदगड विधानसभेमध्ये शंभर टक्के येणार. चांगले मेडिकल कॉलेज येणार, चांगले मेडिकल हॉस्पिटल येणार, चांगला पर्यटनासाठी चांगले हॉटेल येणार, चांगला रोजगार येणार. आणि जास्त वेळ लावत नाही. मी शंभर टक्के सांगतो की तुमच्या प्रत्येक माझ्या मायमाऊलींना हाताला एक चांगला काहीतरी रोजगार दिली तुम्हाला तिच्या मागेच लागतोय. कारण अजून थोडंसं वेळ द्या, एक महिना, दोन महिने, तीन महिने द्या, तर शंभर टक्के तुमचं स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय चंदगड विधानसभेचं काम संपणार नाही, तुम्हाला शब्द देतो. आणि ह्या बहिणींचा जो आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे असाच देवाभाऊसाठी प्रार्थना करा, त्याला उदंड आयुष्य लाभो, त्याला चांगली काम संधी प्राप्त होते. अतिशय खणकर असा माझा लाडका देवाभाऊ, त्यांच्यामुळे आज मी जे दिवस चांगले बघतोय. म्हणून सगळ्या बहिणींना विनंती करतो, जे मागायचं देवाभाऊला मागा, मला कुठल्या पदाची अपेक्षा नाही. मला म्हणतात भाऊ मंत्रीपद महामंडळ काही गरज नाही. देवाभाऊ मुख्यमंत्री झाले तर आम्ही मुख्यमंत्री साहेबांच्या येणार त्याचा पूर्ण आनंद, पूर्ण आशीर्वाद आमच्यासाठी पाठीशी आहेत. चंदगड विधानसभेमध्ये ताई तेवीस हजार करोडचा रस्ता एका झटक्यात साहेबांनी शब्द मंजूर केला, सगळ्या विरोध पत्करून, आणि जिल्ह्याच्या नेत्यांनी हा रस्ता कोल्हापूरमधून बाहेर नेला होता. खरं साहेबांनी शब्द दिले, शिवाजी मी शंभर टक्के तुला शब्द करून देतो. आणि काल घोषणा झाली ताई, पेपरला आली बातमी. त्याचबरोबर ताई कानून भागामध्ये सात हजार करोड, किती हजार करोड? सात हजार करोड चारशे पन्नास लाखाचं मोठं एक इंडस्ट्री तयार उभी केली साहेबांनी. आज ती मंजूर केली आणि त्याच्यामध्ये सव्वीस बांधवांना सव्वीस सव्वीसशे दोन हजार सहाशे कामगारांचा एक रोजगार प्राप्त झाला ताई. आज हे देवाभाऊंचे शब्द आहेत. आज कोलिक भागामध्ये कमीत कमी ताई, कोलिक भागामध्ये ताई कमीत कमी एक कामाची लिस्ट एक वेगळी आहे, कामाची लिस्ट वेगळी मिक्स करतो सगळं. आज कोलिक भागामध्ये एकवीस करोडचा फंड दिला ताई. आज आज पारगड भागामध्ये ताई दहा करोडचा फंड रस्त्यासाठी दिला. आज जांभरे भागामध्ये दहा करोडचा ताई फंड रस्त्यामध्ये दिला. त्याचबरोबर आज या चंदगडच्या या माईमोली समोर सांगतो ताई, चंदगडची नगरपंचायत मी आमदार नसतेवेळी फक्त माझी कर्मभूमी आणि जन्मभूमी चंदगड आहे आणि मी साहेब मला काहीतरी द्या आणि करून द्या म्हणून म्हटल्यानंतर चंदगडची नगरपंचायत देवेंद्र फडणवीस साहेब साहेब मुख्यमंत्री असताना मागच्या वेळेला ती मंजूर करून आली आणि आमची सत्ता आली, आमची बसली नाही का चंदगडच्या जनतेने मी अन्याय नाही म्हणणार, कारण आम्हाला न्याय नाही दिला आणि विरोधी पार्टीला नगराध्यक्षपद दिलं, सत्ता त्यांना दिली. की त्या सत्तेमध्ये काय झालं अख्ख्या जनतेने पाहिलं. आज येथे वेळी रवाना तेव्हा पाया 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 पडून आणि मागणी करून आलोय. देवा त्या माय मौली समोर बोलते वेळी मला कुठला शब्द खोटं बोलायची गरज नाही. राजकारणामध्ये लोक एक बोलतात एक आणि करतात एक. खरं रवाना पण शब्द सांगतो, चंदगड विधानसभेतला विकसित जसा देवेंद्र भाऊंचा विकसित महाराष्ट्र, देशाचे पंतप्रधान यांचा दे विकसित भारत, विकसित महाराष्ट्र, त्याचबरोबर विकसित चंदगड विधानसभामध्ये प्रत्येक गावं, प्रत्येक नगर आणि चंदगड नगरीमध्ये सांगितलं फक्त मला सेवा करण्याची संधी द्या. मी माझं कुटुंब म्हणून तुम्हाला बघतो. जशा माझ्या मुलींनी आज अमेरिका, लंडन, इटली, सिंगापूरला शिक्षण पूर्ण केलं. आज त्या त्यांच्या घरी सुखी आहेत. मी आज माझं हेच कुटुंब बघून मी सेवा करतोय. मला ही सेवा सोडून माझ्या मनात काही वाईट चुकीचं येणार नाही. आणि म्हणून हे करत असतेवेळी केंद्रातली सत्ता जी ताकद देते, एकशे त्र्याण्णव करोडचा फंड चंदगड वाशींसाठी, चंदगडसाठी किती करोड? एकशे त्र्याण्णव करोड. मी आमदार झाल्यानंतर एकशे त्र्याण्णव करोडचा निधी चंदगड शहरासाठी दिलाय. आणि याच्यानंतर अजून पाचशे करोड लागतील तर होईल, कारण चंदगडचं शहर तुम्हाला बदललं दिसेल. इथे कुठल्याही गटासाठी काम करत नाही, कुठल्या पक्षात नाही, फक्त सर्वांगीण विकास म्हणून आपण काम करतो. आणि ही मागणी केली की जर भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून, आपल्या मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून सगळ्याच आम्हाला जर आशीर्वाद दिला, निधी दिला तर आपण भारतीय जनता पक्षासोबत राहायला पाहिजे की नको? आपण जे भारतीय जनता पक्ष आपल्या पाठीशी एवढा खंबीरपणे उभे आहेत, आपला लाडका भाऊ देवाभाऊ आपल्या पाठीशी खंबीर उभे आहेत, तर आपण त्यांच्या पाठीशी राहायला पाहिजे नको? राहायला पाहिजेत ना. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, पुण्याला बैठकीत सांगितलं की नऊच्या नऊ आपण झेडपी जिंकतोय, पंचायत समिती जिंकतोय, आजरा, चंदगड आणि गडहिंग्लजची नगरपंचायत आपण ताकदीने लढतोय आणि ताकदीने जिंकतोय असा मी शब्द दिलाय. आणि या सर्व मायमाऊली तुमच्या भरोश्यावर दिलाय, तुमच्या आशीर्वादाने आपण सगळे पोचतोय. आणि विकासाच्या गंगेबद्दल बोलायचं झालं तर मी आता काही जिल्हा नियोजनमधून वीस कोटी साठ लाख दिलेत. कानूनजवळील सात करोड सात हजार चारशे पाच करोडचा कानून भागामध्ये दिला. शाळा दुरुस्तीसाठी I T पोस्टसाठी पाच कोटी दिले, एक कोटी दिले. शाळा दुरुस्तीसाठी त्यांनी दहा करोड रुपये दिले. रस्ते दुरुस्तीसाठी सात कोटी दिले. वन विभागासाठी दीड करोड दिले. तांडा वस्तीसाठी एक करोड करोड. माझ्या शाळेच्या मुली, कॉलेजच्या मुलीसाठी दहा बसेस आणि पाच ॲम्ब्युलन्स या महिनाभरात दिवाळी भेट द्यायची होती. खरं सरकारी प्रोटोकॉल जरा असतात, काही विषय असतात, थोडा एक पंधरा दिवस लेट होईल. माझ्या मायकडून तुम्ही भिजताय, मला जाण आहे. हे तुम्ही आत्ता तर पायासाठी भिजताय तर तुमच्या पाच वर्ष तुमच्या झिजे झिजेल मी, म्हणून त्याची चिंता नका करू. हा तुमचा आशीर्वाद वायफळ नाही जाणार. तुम्ही भिजताय ना, याचा पाच वर्ष एक एक वर्ष तुम्ही भिजला, एक दिवस भिजला, कारण पाच वर्ष तुमच्या घाम मिळाले, कारण पाच वर्ष भिजले तुमच्या, काळजी नका करू. त्याचबरोबर आरोग्य केंद्रासाठी तीन करोड रुपये, सैनिक भवनसाठी ज्या जय जवान जय सैनिक भवन मला जय जवान जय किसान माध्यमातून मला दिलं तर दहा करोड रुपये सनगरसाठी, दहा करोड रुपये गडहिंग्लजसाठी आपण मागणी केली, होऊन जाईल कधी. त्याचबरोबर पंधरा वर्षामध्ये बेळगाव वेंगुर्ला रस्ता कधीच झाला नाही. पंधरा वर्षामध्ये. कारण काय म्हणतात, भाऊ आमदार लक्षात देत नाहीत. खरं राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं, शब्द दिलाय, हा रस्ता नवीन वर्षामध्ये पाचशे करोडचा रस्ता, बेळगाव वेंगुर्ला रस्ता, वेंगुर्ला बेळगाव रस्ता, पाचशे करोडचा रस्ता, हा दहा मीटर रस्ता आपल्याला सगळ्यांना दिवाळीची भेट म्हणून डिक्लेअर करतो. हा रस्ता मंजूर केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, तर तुम्हाला शब्द येतो. त्याचबरोबर गड किल्ल्यासाठी शंभर कोटीची मागणी केली, दहा करोड यायला सुरुवात झाली. त्याचबरोबर पर्यटन म्हणजे गड किल्ल्यासाठी पन्नास करोड रुपये आपण मागणी केली, पाच करोडची सुरुवात झाली. भोगोली नाही, भोगोलीमधलं जैन मंदिर, भोगोलीमधलं जैन मंदिरसाठी दहा करोड रुपये आणि इब्राहिमपूरसाठी जैन मंदिरसाठी दहा करोड रुपये आणि आमच्या मुस्लिम बांधवांसाठी कुदनूरला एक करोडचा निधी आपण आता दिलाय. आणि एवढा सर्व बघत असते म्हणजे लक्षात असू द्या, जे शाश्वत विकास असतो आपल्याला आपण खूप करायचे सगळे रस्ते, सगळे गड किल्ले, चांगल्या शाळा, चांगले प्रायव्हेट हायस्कूल आणि रोजगार. आपण जे मुंबईकर, पुणेकर, ठाणेकर, गोवाकर आपण नोकरीनिमित्त बाहेर जातो, तर पुढे भविष्यात मी तुम्हाला शब्द देतो की पुढच्या एका वर्षामध्ये तुम्हाला विकास दिसेल, शाश्वत विकास दिसेल. आणि गावातली गटर, जलजीवन पाणी, पतसंस्था, सेवा सोसायटी, केळी सोसायटी या सगळं शक्य आहे. तर गोकुळ आपण शड्डू मारलाय, गोकुळमध्ये पण आपण सत्तेमध्ये राहणार आहोत. आणि त्याचबरोबर आपला असाच आशीर्वाद ह्या मायमाऊलींचा आपल्या सगळ्या निवडणुकीला आपला आशीर्वाद राहावा. विकास करायचा शब्द मी तुम्हाला देतो आणि राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांच्या आशीर्वादाने सगळं शक्य आहे. आणि माझ्या शब्दाला विराम देतो. माझ्या बहिणींचं चांगलं भाषण, मुद्देसूद भाषण, महाराष्ट्राची रग लागेली आमची लाडकी बहीण चित्राताईला विनंती करतो, माझ्या माय माऊलीला पावसात भिजत आहेत, छत्रीखाली थोडं आपल्याला करायचं आहे. त्याच्या अगोदर छोटासा पक्षप्रवेश, एक सेकंदचा पक्षप्रवेश आपला करून घेऊया.
दोनच मिनिटांमध्ये आपल्या.